नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत लातूर जिल्हा परिषद यांच्यामार्फत अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती म्हणजे उमेदवारांच्या नावाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये आरोग्यसेवक महिला ANM या पदाकरिता तसेच आरोग्यसेवक 40% पुरुष या पदाची देखील या ठिकाणी निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, कंत्राटी ग्रामसेवक या पदाची देखील या ठिकाणी अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहुयात सविस्तर या व्हिडिओमध्ये PDF download करून, जेणेकरून त्यासंबंधी किती उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे ते आपल्याला व्यवस्थितरित्या या ठिकाणी समजेल. पहा, 26 सप्टेंबर 2024 रोजी सामान्य प्रशासन विभाग जिल्हा परिषद लातूर भरती प्रक्रिया निकाल. यामध्ये आरोग्यसेवक महिला, आरोग्यसेवक 40% पुरुष, कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत या ठिकाणी माहिती जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे PDF मी डाउनलोड करून घेतो. यामध्ये पहा, आरोग्यसेवक महिला तसेच आरोग्यसेवक पुरुष 40%, कंत्राटी ग्रामसेवक. विद्यार्थी मित्रांनो, या पदाकरिता जर तुम्ही अप्लाय केलेला असेल तर या पदाची PDF तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, मी आरोग्यसेवक महिला या पदाची PDF download करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल. ठीक आहे, तर पहा, आरोग्य विभाग जिल्हा परिषद लातूर यांच्यामार्फत जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती सन 2023 अंतर्गत 26/9/2024 नुसार कागदपत्रे पडताळणी अंती गुणवत्तेनुसार अंतिम निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमची ही निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध झालेली आहे. पहा, एकूण खुल्या वर्गासाठी जे काही समांतर आरक्षण आहे त्यानुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण पदे 63 आहेत खुल्या प्रवर्गामध्ये आणि जर आपण पाहिलं तर सिरियल वाईज बैठक क्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक तसेच उमेदवारांनी ज्या प्रवर्गातून अर्ज केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव तसेच निवडीचा प्रवर्ग, कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे. तसेच तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे ते देखील तुम्ही पाहू शकता आणि शेरा अर्थात जे काही रिमार्क असणार आहे तुमच्या नावाच्या समोर ते पहा, नियुक्तीकरिता निवड. ठीक आहे, तर निवड किंवा प्रतीक्षाधीन यामध्ये तुमच्या नावाचा समावेश तुम्हाला चेक करायचा आहे, कुठल्या निवडमध्ये आहे की प्रतीक्षाधीन अर्थात वेटिंग लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, सो या ठिकाणी पहा, अशा प्रकारची अपडेट आलेली आहे. फायनल सिलेक्शन तुमचं या ठिकाणी झालेलं आहे. निवड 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 म्हणून जी काही बॉक्समध्ये तुमच्या नावाच्या समोर दिसत आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, सो या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. ठीक आहे, तर पहा, ही आरोग्य सेवक महिला ANM या पदाकरिता अंतिम निवड यादी लातूर जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध झालेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला दुसरी लिस्ट पाहायची आहे, आरोग्य सेवक पुरुष 40% या पदाकरिता. सो पहा, ही PDF मी डाउनलोड करून घेतलेला आहे. यामध्ये जर आपण पाहिलं एकूण पदसंख्या कॅटेगरी वाईज या ठिकाणी तुम्हाला डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. एकूण पदसंख्या अनुसूचित जातीसाठी 3 आहेत. यामध्ये तुमच्या नावाचा समावेश, तुम्ही अर्ज केलेला जे जातीचा प्रवर्ग तसेच तुम्हाला कुठल्या प्रवर्गातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ओके, सो रिमार्कमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये आहे का निवड यादीमध्ये आहे तुम्हाला चेक करायचं आहे. नियुक्तीकरिता निवड, नियुक्तीकरिता निवड. ओके, सो आणि नंतर प्रतीक्षाधीन. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो तुमच्या नावाच्या पुढे रिमार्क तुम्हाला चेक करायचं आहे. सो फायनली ही लिस्ट जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं माझ्याकडून मनपूर्वक अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, MPW 40% पुरुष या पदाची देखील या ठिकाणी जी अंतिम निवड यादी जी आहे ते डिस्प्ले झालेली आहे. नंतर कंत्राटी ग्रामसेवक, ओके, सो कंत्राटी ग्रामसेवकची देखील या ठिकाणी अपडेट जी आहे ते आलेली आहे. ओके, अंतिम निवड यादी असणार आहे आफ्टर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. ओके, जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार या ठिकाणी ही लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, यामध्ये कंत्राटी ग्रामसेवक जर आपण पाहिलं तर पहा, बैठक क्रमांक, गुणवत्ता यादीतील क्रमांक, तसेच उमेदवारांनी ज्या प्रवर्गातून अर्ज दाखल केला आहे त्या प्रवर्गाचं नाव, तसेच उमेदवारांचे नाव आणि मिळालेले गुण. ओके, जन्म दिनांक, जाहिरात प्रसिद्धी दिनांकाचे जे काही वय तुमचं असणार आहे ते वय या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच कागदपत्रे पडताळणीकरिता जे काही शेरा असणार आहे त्यामध्ये तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि तुमचं नाव तुम्हाला चेक करायचं आहे प्रतीक्षा यादीमध्ये आहे का निवड यादीमध्ये. ठीक आहे, तर पहा नियुक्तीकरिता निवड. ठीक आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक असो किंवा जी काही आरोग्यसेवक 40% आहे, तसेच नंतर आरोग्य सेवक महिला ANM या पदाची देखील या ठिकाणी ही अपडेट आलेली आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, best of luck for your next जे काही तुमची प्रोसेस असणार आहे त्या संदर्भात. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.